आई वरचा घर तुमचा पेटलाय आणि तिथून आम्हाला मला येता येता इकडं झाला डोमाळा. काय करायचं, अख्खी आग लागली. इकून तिकून धावल्या, आरडल्या वारडल्या, धावल्या, कशा तरी मोटर चालू केल्या, ई जावला, पण काय त्यात राहिलंय, काहीच राहिलं नाही. फक्त त्या भात तेवढं दिसतंय तेवढंच आहे, काही नाही. अंगात कपडा फक्त तेवढा अंगात आहे तेवढीच आहे आता, बाकीचं काही राहिला नाही.
पैसा अडका सगळा गेलाय.
दोन होते राहिले ना आता भांडं कुंडंसुद्धा आम्हाला करून खायला हे नाही.
तेवढ्याची सगळी राख रांगोळी झाली. आता सरकारला जर दिसत असेल तर करतील आम्हाला मदत.
एखाद्या पाखरासारखं जमा करून आणायचं, पंजरा जमा करून आणायचा लेकरांसाठी. झाले रडायसारखं.
नका रडू.
परिस्थिती तशी आली तर काय करायचं? ते ते फाटले.
काय आता तुमच्या मुलाचा संसार उद्ध्वस्त झालाय आता.
काय करायचं आता,
साहेबांच्या ऑफिसला
काय करायचं आता, इलाज नाही. अवचित घटना घडली, काय करायचं.
जर दिसत असेल सरकारला तर देतील, सहकुशना दिला तर घेऊ, नाही तर मग राहिलं. आता काय करायचं?
आमची एवढीच मागणी, सरकारने त्याच्यावरती काळजीपूर्वक हे करावा. तुम्ही आम्ही सगळ्यांनी सांगून जरा सरकारला पण हे करावं आणि आमचं
फार शेंड्या पोत आगडून गेलाय.
सकाळी
जाळली काय लगेच?
लय कपडे होती ती भिजून गेला आका.
काय करायचं? गेले, वाळ जळायला लागला,
आता मी बुगडे साड्या
काहीच नाही. तरी टाकडं तुकडं जमा करून ठेवलं होतं आम्ही. हं? ते का जळून सगळं जळालं, काहीच नाही राहिलं आता.
बरोबर आहे. जातीची जाती शाळेची.
सगळं पेटून गेलं,
का मिरची का काही का कागद का काही राहिलं नाही.
सगळं जळून गेलंय.
जे आहे नाही ते आहे, काय करणार त्याला, होईल हळूहळू. जीव वाचला, माझी पोरं दोन लेकरं वाचली, याला म्हणाला हे शिवाजी पिलाजी खुटान खुटान
खुटान कसं काय घडलंय?
हे देवाला पण ती लावली होती. मंडळी सात वाजताच कामाला निघून गेली ती कांद्यानं. पोरांना रविवार सुट्टी होती, ते नाश्ता केला आणि बाहेर खेळायला निघून गेले. तर मी रानामध्ये आपलं हिरडे जमा करायला, आता मोठाले बाजूले हिरडे, आईला म्हणलं मी रानात जातो हिरडे जमा करायला. आग लागली होती पुढे दरवाजामध्येच नेमकं, ते आरडाओरडा केला, जमा झाली माणसं शेताकडे गेली होती, पण होती ती आपली आली पळत. मग नंतर मग पुढं कोयटारी असल्यामुळं झडपा ते पेट घेतल्यामुळे जास्त.
हे तुमचं घर आहे का शेड आहे?
नाही घर आहे, मी तर राहत होतो ऑलरेडी, माझा सगळा संसार झाला इथं टोटली. आता घालायला कपडा नाही अंगावरती, कपडा भावाचे घालतोय.
भावाचे कपडे घालताय.
हो, एका जोडीवर म्हणजे आम्हाला एकाला सुद्धा कपडा राहिला नाही का, काहीच राहिलं, फक्त एवढंच राहिलं.
अंगावरच्या कपड्यांवरच राहिलो, सगळं जळालं.
दोन पोरा ती दोघा जण, मी पाच जणांची एवढा काय राहिला नाही.
अंगावरच्या कपड्यांवरच राहिलोय म्हणलं, सगळं जळालंय आमचं, काहीच राहिलं नाही. एवढे एवढे चाळीस पन्नास गोणी पण जळून गेले भाताचे.
बरं, मग आता ह्या जे
सगळं डागडूग, पैसा अडका सगळा गेलाय.
सत्तर एक गोण होते,
किती रुपये जळाले?
पन्नास हजार रुपये आणि स दोन तोळा दागिने.
पन्नास हजार रुपये होतं घरात, आम्ही घरासाठी जमा केलं. जात होते दिवसभर.
नाही, मी आपल्या बा बाजूला एवढं जमा करायचो, त्याचे आठ नऊ हजार रुपये आले, ते तिचे का कामाचे पैसे असे ते ते लोकांचा कर्ज वगैरे
परत आम्ही
तुम्ही कुठे
घेतले.
दरवर्षी लय लांब लांब जायचो, निघुजला, आळकुटी, एवढं लांब लांब.
जायचे कामाला रोजाने? किती वाजता निघायचे सकाळी?
इथून सकाळी सात वाजता गाडीत बसायचं, संध्याकाळी साडेसात आठ वाजता घरात यायचं.
एवढं लांब जायचं?
एवढा लांब जात होते.
ते पैसे घरासाठी जमवले का तुम्ही?
घरासाठी जमवले होते आम्ही, भिंत घालायची होती आम्हाला सगळीकडे.
पोरं आजारी सारखं लोकांचा कर्ज पाणी.
मुलगी आजारी होती, तिच्यासाठी पण खर्च करीत होतो सगळं.
मग हे जे शेड मारलंय म्हणजे परिस्थिती नसल्यामुळे तुम्ही इथं राहत होते.
हां, शेड केलता फक्त, गा राहायला जागा नव्हती म्हणून आम्ही शेड मारला आणि राहत होतो.
यापूर्वी कुठं राहायचे?
यापूर्वी भावाकडेच
यापूर्वी भावाच्याच खोलीमध्ये तिकडं खाली राहत होतो, पण म्हणलं आपलं एक साईडला असलेलं व्यवस्थित बांधलेलं आपलं ते जुनं घर पडून गेले ते तिकडे.
जुनं घर होतं ते पडून गेलंय सगळं,
हे बघा बघा बघा,
पडून गेलं.
ते पडून गेलंय.
ही जी कौलं पडलेली आहे हे तुमचं जुनं घर आहे.
हां,
तर आता तुम्हाला ते दुरुस्त करायला बी पैसे नाही म्हणून तुम्ही इथं राहताय. याच्या अगोदर भावाच्या इथं राहत होते.
हो, खाली भावानी खोले बांध बांधलेले त्यांनी घर खाली, तिकडं आपलं राहत होतो, त्यांच्या होती जागा तिथं, मग आपला राहत होतो.
हम्म. मग हे सगळे पैसे कष्टाने काबड कष्टाने
कष्टानेच कमावलेले सगळे, कष्ट करूनच आपले शेतमजुरी, आपण काही या नाही कुठं कामाला नाही, काय नाही कुठं कुठल्या गोष्ट.
काबाड कष्टानेच कमावले. बाळ हिरडा बाळ
होत.
हो, भात होते दोन तोळा दागिने, पण पन्नास हजार रुपये आणि कुटुंब म्हणजे असं हिरड्याचे दोन पोते होते, गव्हाचं एक पोतं, बाजरीचं एक पोतं, हे सगळं तुम्हाला दिसतं इथं. हे असं हे करून ठेवलेलं आहे
हम्म.
तांदूळ बिंदूळ सगळं जळालं,
सगळं, हे गोणी बिनी ते फाटलेल्या सगळं काय म्हणजे असं हेच राहिलं ना.
जळून गेलं.
आता भांडं कुंडंसुद्धा आम्हाला करून खायला हे नाही.
संपूर्ण नाव काय तुमचं?
ते तिथं
शिवाजी पिलाजी खुटान.
मुलं किती आहेत?
मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगी. मुलगा सहावीला आहे, मुलगी चौथीला आहे. मराठी शाळेत जातात आपल्या गावातच इथं.
मग त्यांचे दप्तर वगैरे ते जळाले.
सगळं जळालं.
सगळं टोटल कागदपत्र झालेत माझे टोटली, म्हणजे कागदपत्रसुद्धा हे नाही आहेत.
तेव्हा का तिथं ठेवले कागद बाहेर फेकलेत ते तिथं.
हम्म.
पोरांचे वही पुस्तकं कागदपत्र इथं होते कुडाला अटकवलेले, ते सगळे जाऊन गेले.
हे मुलांची सगळं श-
सगळं सगळं दप्तर मी पोरांना काहीच राहिलं ना.
दप्तर जळाले,
काल अक्षरशः मॅडम त्यांनी त्यांना पुन्हा कपडे दिल्यात आणि दप्तर दप्तर वगैरे सगळं काय मॅडमना रा काल ते माझी मंडळी घेऊन गेली ती.
हम्म, हम्म, हम्म. बोला बोला.
मी जुन्नरला ते पंचनामाचं द्यायला गेलो होतो, तिकडं बोलवलं होतं आपल्याला ना.
हम्म, हम्म.
तर मग ते मॅडमनी ही घेऊन गेली ती
तांदूळ
तुमचं दागिने दोन तोळे जळाले, तर ते सापडलेच नाही, पूर्ण खराब झाले.
दोन तोळ्याचे दागिने. नाही नाही नाही, डब्यामध्ये ठेवले होते आपण स्टीलच्या, त्या डबे पूर्ण वितळून गेले होते, पूर्ण
हां.
अल्युमिनियमच्या डब्यात.
ॲल्युमिनियमचे डबे नाही, पूर्ण वितळून गेले होते डायरेक्ट.
बर. मग आता काय
आता काय
इथं काय आता
सगळं नकली घातलंय तुम्ही आता.
मग आता काय घालायचं काय मग
नकलीच आहे,
हा,
आहे आपल्या जे आहे नाही ते आहे, काय करणार त्याला.
नकलीच आहे.
होईल हळूहळू. जीव वाचला, माझी पोरं दोन लेकरं वाचली, याला म्हणाला हे
मुलं कुठं होती तेव्हा?
मुलं बाहेर खेळायला गेली होती, नशीब मुलं तेवढं तेवढं माझी मुलं वाचली, ते झालं त्याच्याशी काही करल कसं आहे पण उभं माझं.
नशीब मुलं तरी बाहेर गेली. वीज व्हायचा प्रयत्न कुणी केला?
पुन्हा विजवायला बाकी जमा झाले ना तोपर्यंत मी आल्याच्यानंतर तर पूर्ण जळूनच खाक झालेलं होतं. मग मोटरी चालू केलं तर इकडनं दोन, ती इकडनं खाली हे पंकजी कुठं म्हणून ते तोपर्यंत उशीर झाला होता, पूर्ण आग लागली होती ना.
पण तेव्हापर्यंत उशीर झाला होता.
मग त्यांनी मी दोन्ही इकडनं खालून एक मोटर चालू केली चुलत भावाची, आणि इकडनं एक मोटर चालू केली. आणि मग तरी तो एक पोरगा बा लालू बालची म्हणून त्याचा मुलगा, फोनपे नंबर नाही, फोन आहे पण माझा फोनपे नाही आहे, मला फोन नाही, फोन फोनपे नाहीच आहे चालू माझा, फोनपे चालू नाही नाही.
तुमचा काय नंबर आहे का? फोन पे नंबर वगैरे काय आहे का? वापरता का तुम्ही? फोन पे नाही आहे, माहीतच नाही. कसं आहे फोन? साधा फोन आहे का?
विवोचा आहे पण साधा आपण घे हे घेतला होता सेकंडमध्ये दोन अडीच हजार रुपयाचा जुन्नरमधून.
हम्म. बर.
कारण आता मोबाईलवर मोबाईल असल्याशिवाय तर कुठलं हेच नाही. कागदपत्रे जळाले माझेच.
हे काय मला पत्ता सांगा, नाव सांगा संपूर्ण आणि पत्ता सांगा.
शिवाजी पिलाजी खुटान, राहणार खुटानवाडी, आंबोली, पोस्ट आंबोलीचे, जुन तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आंबोली.
आता मुलं कुठे आहेत?
मुलं शाळेत गेलीत आता.
तुम्ही कोण आहेत?
आई.
काय आता तुमच्या मुलाचा संसार उद्ध्वस्त झालाय आता.
काय करायचं आता? हातपाय सुखी राहून द्या. मुला त्याची दोन वाचली, एवढीच मोठाची एवढी बस. दोन मुलं होती तेवढे वाचली. करतील असते असते हातपाय सुरू राहिलं मग.
पैसे नाही राहिले, पैसे जळाले.
पैसे नाही राहिले, डाग होता दोन ते जळालं.
रोजानी कमवलेले पैसे जळाले सगळे.
रोजाने कमावलेले त्यानं हिरडेचं रानात जायचा, हिरडा आणायचा. ती जशी अटळणी झाली तशी सारखी जायची आपली. कांदा लागवड गावातून गाडी जाते, बाया जात्यात. काय करायचं आता, इलाज नाही. अवचित घटना घडली, काय करायचं. हा ते सुखी देवाना ठेवा फक्त, देवांना सुखी राहावं देवा त्याची पोरा लेकरा ती. काय करायचं आता, इलाज नाही. अवचित घटना घडली. देवाला रोज बत्ती लावायचा, आंघोळ पांघोळ करायचा, बत्ती लावायचा, आपला जायचा रानात निघून. माग असं झाला, भांड्या कुड्यांच्या फार दापट्या लगड्या होऊन गेल्या, काही राहिला नाही दुसरा. त्याचा मन किती खसला असेल, त्याला काय वाटत असेल. त्याने एवढा कष्टानं उभा केला होता, हो दोघांनी उभा केला होता. रानात जाऊन काड्या आणल्या, त्याचं कूड घातलं, ऐपत नाही म्हणून कूड घातलं, कसं तरी वरून झाकण घातलं. ते पत्र सुद्धा गेलं उडून तडातड, काही राहिला नाही. रडू नाही येईल मग काय होईल.
सरकारकडे काय मागणी करणार ताई?
काय त्यांनी द्यावा आपला एवढा जळालाय त्यांनी.
हम्म.
काय दिसतंय त्यांनी पण सरकारला त्यांच्या जे असेल मला त्याचं तर देते. काय आम्ही तरी काय माग नाहीतरी आमच्या इकडं काय काम आहे नाही, कंपनी नाही काही. शेतपोत बघायचा, शेतात काय पिकल तेवढा आणि मोलमजुरी करून खायची, एवढंच आहे आमच्या, दुसरं काही नाही. मग माझा नवरा कामाला आहे, मग आहे तसंही नाही. आता दोघं कष्टच करीत होतो, कष्टाचंच जळाले. आता काय ते सल सरकारला त्याने द्यावा सहखुशीनं दिला तर घेऊ, तर याच्या मागं काही मार्ग नाही. नाही दिला तर आम्ही कष्ट करून खाऊ. कुठेही झोपड कुडला तरी खाणारच, नाही तरी पण मग खाणार.
काय ते सगळे आई रडायला लागली, बायको रडायला लागली.
काय मग काय करायचं, रडू मग रडू येणारच हो डोळ्यामध्ये. हा झालेच तसं.
रड्यासारखाच भयानक झालाय हो.
असं आहे ना ना बारा महिन्याचं आमचं एखाद्या पाखरासारखं जमा करून
बारा महिन्याचं जाणं जळालं आमचं.
बरा आसरा नाही दुसरा काय काय करायचं?
आणायचं, पंजारा जमा करून आणायचा लेकरांसाठी. करणार काय माणूस, झाले रडायसारखं.
रड्यासारखाच झाला.
नका रडू.
परिस्थिती तशी आली तर काय करायचं. सरकारने याची दखल घ्यावं अशी आमची फक्त सरकारकडे मागणी आहे. पंचनामा करून पण दिलेलं आहे.
भाऊ नाही काय आधार नाही.
आलते पंचनामा करायला ते रविवारी चालते पंचनामा केला, सगळे भाऊन ते होते म्हणजे पंचनामा करून सगळं त्यांना दाखवलं, त्यांच्या डोळ्याने ते बघून गेलेले, सगळं हे झालेलं आहे. तर आमची एवढीच मागणी आहे, सरकारने त्याच्यावरती काळजीपूर्वक हे करावा. तुम्ही आम्ही सगळ्यांनी सांगून जरा सरकारला पण हे करावं आणि आमचं जळालं पण त्याचं का होईना थोडे
आम्हाला
विचार जावा
आम्हाला हे करावा, लक्ष टाकावं योग योग्यप्रमाणे त्यांनी सरकारने.
एवढंच आमची इच्छा आहे, दुसरं काय नाही.
दुसरं काही म्हणणं नाही आपलं.
आमच्या पोरा लेकरांना राहायला फक्त जागा, पोरा लेकराली शाळा शा पुस्तकं बिस्तकं जळून गेल्यात, त्याच्यामुळं मग काही.
पोरा काल आलती शाळेत गेली मोकळी, पोरा जात नाही की मॅडम बोलल म्हणून, पुस्तक नाही दप्तर नाही म्हणून. बळा बळा पोरा शाळेत लावली, जात नाही दप्तर.